एकच रेल्वे होती. ही एवढ्या वर्षात त्यांना रेल्वे आणायला काय जमलं नाही. ती बावन्न वर्ष बावन्न वर्ष एक रेल्वे होती. उंदर झुरळ त्यात खेळायची. पण आपल्या खासदार साहेबांच्या प्रयत्नातून एक नवीन वातानुकूलित रेल्वे या ठिकाणी आणली गेली. आपल्या कोल्हापूरच्या रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणासाठी पंचेचाळीस कोटी रुपये ते सुद्धा खासदार साहेबांनी या ठिकाणी आणले. हे काम करून दाखवलेलं आहे. कोल्हापूरचे अनेक प्रश्न मार्गी लागले. आता भास्कर ब्रिजचा सुद्धा खासदार साहेबांनी अडीचशे कोटीपेक्षा जास्त निधी आणलेला आहे, ते मंजूर केलेला आहे. कोल्हापूरला आपल्याला पुराचा पाण्याचा तडका बसतो, बत्तीसशे कोटी रुपये वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आणलेत. खूप कामं केलेत. इंजिनिअरिंग कॉलेज सुरू झालं गव्हर्नमेंटचं, चंद्रकांत दादांनी आणलं. मेडिकल कॉलेज हसन मुश्रीफांनी आणलं, ते सुरू झालं. लोकसभेला नुसतं संविधान हे या ठिकाणी संविधानच्या वती त्यांनी मतं मागितली, संविधान संपवायचं आहे, बदलायचं आहे, अपप्रचार केला. आता माझ्या मी बंधूंना विचारतो की कुठलं संविधान बदलायचं होतं, कुठलं बदललं गेलं का? फसवायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे सांगतात, ज्यांनी घटना लिहिली त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा काँग्रेसनं पाडलेला आहे. आम्ही मात्र लंडन मधलं त्यांचं शिक्षणाचं जे त्या अभ्यास करत होते ते घर आम्ही त्या ठिकाणी खरेदी केलं आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी आम्ही स्मारक त्या ठिकाणी सुरू केलं. या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगावंसं वाटतंय की नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर ही सोनिया गांधी काय म्हणाली? नरेंद्र मोदी मौत का सौदागर आहे, मोदी जर पंतप्रधान झाले तर या देशातील सगळे मुस्लिम देश सोडून जातील. कोण गेलं काय हो? आम्ही मुस्लिमांच्या विरोधात नाही, आमच्या दलित बांधवांच्या विरोधात नाही, आम्ही सगळ्या घटकांसाठी काम केलं. ज्या काही योजना दिल्या, तेरा कोटी जनता आहे, साडेपाच कोटी जनतेने लाभ घेतलाय, त्यामध्ये आमच्या मुस्लिम भगिनींना काही लाडके बहिणीचा लाभ मिळाला नाही. आयुष्यमान भारत कार्ड आहे, पाच लाख रुपये दरवर्षी देतो, त्यामध्ये आमच्या दलित भगिनींना त्याचा लाभ मिळाला नाही? भरपूर मिळाला, सगळ्यांनी घेतला. बांधकाम कामगार योजना आहे, मी योजना सांगायला मला वेळ नाही एवढा, कारण खासदार साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. पण बांधकाम कामगारांना बांधकाम साहित्य दिलं, संसार सेट दिला दहा हजार रुपयाचा. लाडक्या बहिणीच्या बद्दल ते काय बडबडतात, मी तर म्हणतो एका पण आमच्या भगिनींनी त्यांना मतदान करता कामा नये. ज्या वेळेला आम्ही या बहिणींना दीड हजार रुपये द्यायचं ठरवलं त्यावेळी हेच महाविकास आघाडीवाले म्हटले की ही फसवी योजना आहे. नंतर म्हटले की पैसे दिले तर महाराष्ट्रात तिजोरीत खडखडाट होईल. नंतर म्हटले गेले कोर्टात, भगिनींनी लक्षात ठेवा, कोर्टामध्ये गेले तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून, पण कोर्टानं उडवून लावलं. हा सरकारचा निर्णय, आम्ही आज हस्तक्षेप करणार नाही. आता तीन तीन वेळा प्रयत्न करून दमले आणि आता वचननाम्यामध्ये म्हणतात तीन हजार रुपये देऊ. वा रे वा, आम्ही दीड हजार देतोय ते फसवी योजना, कोर्टात जाता, आता तीन हजार तुम्ही कुठले देणार आहात? हा प्रश्न त्यांना आमच्या बहिणीने विचारला पाहिजे. आणि आम्ही सांगितलं हे तर पंधराशे देतोय, सरकार आल्यावर एकवीसशे रुपये देणार म्हणजे देणार. या, या ठिकाणी सत्ता काय यायला पाहिजे, कारण विकास भरपूर केलेला आहे. तुम्हाला सर्वांना मी विनंती करतो, जर आपला देश सुरक्षित राहायचा असेल, जर देशामधला आपला धर्म टिकवायचा असेल, या ठिकाणी अन्याय अत्याचार मुलींच्यावर व्हायचे होतात. बांगलादेशमध्ये आपल्याच दुर्गा मातेच्या कार्यक्रमावर दगडफेक होते, आमच्या मुलींचे पस्तीस तुकडे केले जातात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीत दगडफेक होते, गणपतीच्या मिरवणुकीत दगडफेक होते. हे भूषण आहे काय? हे थांबलं गेलं पाहिजे. देशप्रेम आणि देशाची संस्कृती टिकली पाहिजे, यासाठी आम्ही दिवस रात्र काम करतोय. झालेला अन्याय, झालेले होत असलेले आपल्या धर्मावर हल्ले हे थांबवायचे असतील तर उचगाव मधल्या माझ्या सगळ्या बांधवांना भगिनींना मी विनंती करतो, या ठिकाणी आम्ही विकास घेऊन आलेला आहे, या ठिकाणी आम्ही कामं करून दाखवलेले आहेत, या ठिकाणी आमचे खासदार असला आपल्याला मिळालेला आहे, त्यांचा सदुपयोग आपण करायचा आहे. विरोधकांच्याकडे कुठलंही काम नाही, अडीच वर्षात त्यांनी काही काम केलेलं नाही. माझं घर, माझी, माझं कुटुंब, माझी जबाबदारी, एवढंच अडीच वर्षात उद्धव ठाकरे केलं. फेसबुकवरनं लाईव्हवरनं नुसतं मार्गदर्शन करायचं. आम्ही मात्र रस्त्यावर उतरून कामं करत होतो. आमच्या जास्त सगळ्या नेत्यांना कोरोना झाला, आम्ही थांबलो नाही. त्यामुळं उचगाव माझ्या माझ्या सगळ्या या ठिकाणी असणाऱ्या बंधू आणि भगिनींना मी विनंती करतो की आपण हा विचार करावा. विरोधकांना इथं दारात सुद्धा उभा करून घेऊ नका. आमच्या आमचे खासदार साहेब परवा मी होतो त्या सभेत फुलेवाडीमध्ये बोलले, काय बोलले हो? भगिनीच म्हणतात की काही अशा असतात की काही ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये जातात काँग्रेसमध्ये, त्या म्हणत होत्या. दोन वेळा त्यांनी आवाज दिला, त्याचं सब त्यांनी स्पष्टीकरण खासदार साहेबांनी दिलं आणि झालं की दिलगिरी पण व्यक्त केली. तुम्ही आमच्या शायना एनसीला माल म्हणाला, माल हे शोभतंय का? कर्नाटकामध्ये आमच्या हिंदूंच्या मुलीवर बलात्कार झाला, काँग्रेसचा तिथला आमदार म्हणतोय एन्जॉय एन्जॉय करायचा असतोय. विशाळगडावरती आमच्या हिंदूंच्या अन्याय झाला, हल्ले झाले, अतिक्रमण झालं. त्या ठिकाणी लक्षतीर्थ वसाहतमध्ये बेकायदेशीर तिथली मस्जिद पाडली. दसरा चौकात शाळकरी मुलांच्यावर दगडफेक झाली. किती सांगू, भरपूर सांगण्यासारखं आहे. त्यामुळं उचगावमध्ये चोवीस हजार मतदान आहे ना, बावीस साडेबावीस हजार आहे. साडेबावीस हजार मध्ये वरचं पाचशे पण मतदान त्यांना करू नका.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.